Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे स्वागत करते तुमचं तुमच्यासाठी स्पेशलमध्ये. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मी पुढचा व्हिडिओ हा रेसिपीचा असणार आहे, तर त्याप्रमाणे मी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ती अशी रेसिपी आहे की मी रात्रीच्या जेवणात मी काय घेते. तर मी रात्रीच्या जेवणात वेगवेगळ्या प्रकारचे सूप घेत असते, तर त्यातीलच एक सूप म्हणजे टोमॅटोचं सूप, आणि आज मी जरा ते त्यात गाजरही टाकलेलं आहे, म्हणजे टोमॅटो गाजर सूप ही रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ते मी कसं बनवते ते तुम्ही बघाच, पण त्याआधी मी तुम्हाला एक सांगते की मला एक कालच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती. ती कमेंट अशी होती की एक सोलापूरच्या ताई आहेत, तर त्यांचं नाव काहीतरी मला नीट सांगता नाही येते कारण की त्यांच्या आय डीचं नाव काहीतरी थोडं वेगळं आहे, पण त्या सोलापूरच्या आहेत. त्यांनी मला सांगितलं मी सोलापूरची आहे आणि त्यांनी एकोणीस दिवसात बारा किलो शरीरातलं वजन कमी केलंय. मला इतका आनंद झाला ती कमेंट वाचून. तुम्ही सुद्धा वाचा, ती मागच्या व्हिडिओवर आहे आणि मी इथे तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवीन त्याचा. तर खरंच ताई तुमचं खूप खूप अभिनंदन. सोलापूरच्या ताई आहेत त्या, श्री स्वामी समर्थ ताई, कारण की सोलापूर म्हणजे तिकडेच अक्कलकोट आलं आणि मला आनंद झाला. मला असं वाटलं की माझ्या स्वामींच्या इथूनच मेसेज आला आणि खरंच मला खूप आनंद झाला. तर अशीच प्रगती करा आणि अजून तुमचं छान वजन कमी होऊ दे आणि तुम्ही एकदम छान छान फिट राहू देत. त्याचबरोबर कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं एक कोमल शिंदे ताई होत्या की त्यांनी चार दिवसात एक किलो वजन कमी केलं होतं. तर त्यांचा मला पुन्हा मेसेज आला की ताई मी पुन्हा अजून चार दिवसात एक किलो वजन केले, म्हणजे एकूण आठ दिवसात मी दोन किलो वजन कमी केले, असं त्यांचा मला मेसेज आला. तर त्यांचाही स्क्रीनशॉट मी इथे देते. तर कोमल शिंदे ताई तुमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तर चला आपण आता रेसिपी बघूया. रेसिपीचं नाव आहे टोमॅटो गाजर सूप. तर आता आपण इथे तीन टोमॅटो आणि एक छोटा गाजर उकडून घेतलेले, गाजराचे मस्त चकत्या केलेले आहेत आणि हे सगळं उकडून घेतलेले, तुम्ही बघू शकता. हे बघा उकडलेले, पूर्ण शिजवून घेतले. आता आपण हे याची सालं काढून घेऊयात टोमॅटोची आणि मिक्सरच्या जारमध्ये टाकूयात. टोमॅटोचं मी इथे साल काढून घेतलेलं आहे आणि मग हे जारमध्ये टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघा आता आपण वाटून घेऊया ते सर्व. हे बघा एकदम फाईन पेस्ट करून घेतलेली मी, तुम्ही बघू शकता.
आता आपण याचं सूप बनवूयात. गॅसवर पातेलं गरम करत ठेवले मी, त्यामध्ये तूप घालूयात. शुद्ध गाईचं तूप आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलली होती बघा की तेलाऐवजी शक्यतो तूप वापरा. इथे मी दोन चमचे घातलेले तूप, कारण मी दोन दोन माणसांसाठी बनवते सूप म्हणून. आता आपण यात थोडीशी मोहरी घालूयात, अगदी थोडी तूप थोडं तापून देऊयात आणि थोडीशी मोहरी घालूयात. राई तडतडल्यानंतर म्हणजे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला थोडासा चार पाच पाकळ्या लसूण ठेचलेला घालायचा. लसूण छान परतल्यावर आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंग घातलं, तुम्ही यात कढीपत्ताही घालू शकता आवडत असेल तर. आता आपण ही पेस्ट घालूयात. यात पाणी टाकूयात आणि थोडं पाणी घालूयात. इथे मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घेतलंय आणि ते घालते. तुम्हाला जेवढं कमी जास्त पातळ तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. हे बघा, आता यामध्ये थोडीशी हळद आणि थोडी काळी मिरी पावडर आणि थोडंसं हिंग घालूयात आणि मिक्स करूयात. चवीनुसार मीठ. आता याला छान उकळी घ्यायची आहे. मला हे थोडंसं थिक वाटतंय म्हणून मी थोडंसं अजून पाणी घेते. जसं लागेल तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता आणि मीठही तसं लागेल तसं घेऊ शकता. हे बघा, दोन माणसांसाठी रेडी होत आहे सूप. आता एक उकळी येऊन द्यायची मस्त आणि उकळी आल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची. छान उकळी यायला लागली आहे, तुम्ही बघू शकता.
मस्त हे सूप खूप टेस्टी लागतं आणि या सूपमुळे झटपट वजन कमी होतं. आता मस्त उकळी येऊ दे, मग आपण कोथिंबीर घालूयात. स्टीलचं भांडं स्टीलचं भांडं असल्यामुळे मी फ्लेम जरा कमी जास्त करते. तुम्ही तुमच्याकडे जशा प्रकारचं तुम्ही भांडं वापरत असाल त्यानुसार तुम्ही फ्लेम ठेवू शकता. मस्त उकळी फुटलेली आहे. मी थोडी फ्लेम कमी करते गॅसची आणि आपण मस्त कोथिंबीर घालूयात. तुम्हाला जेवढी आवडेल तेवढी कोथिंबीर तुम्ही घालू शकता. आणि छान परत दोन मिनिटं उकळून घेऊयात. दोन मिनिटं झाल्यावर सूप पिण्यासाठी रेडी आहे. गॅस आपण बंद करूयात. तर कशी वाटली तुम्हाला ही सूपची रेसिपी? एकदम झटपट होते आणि खूप खूप टेस्टी लागते. तर माझं रात्रीचं जेवण तयार आहे. डिनरमध्ये मी रोज सूप घेते आणि ते सूप मस्त रेडी झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. पण त्याआधी मी तुम्हाला एवढंच सांगते की स्वतःकडे लक्ष द्या. खरंच सांगते, हे सूप जेव्हा आपण रात्रीच्या जेवणात घेतो म्हणजे कधी तर संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान आपल्याला हे सूप घ्यायचंय. तर मी त्याला ऑप्शन पण एक दिलेला आहे की जर तुम्हाला सूप नको वाटत असेल तर तुम्ही अर्धी भाकरी आणि भाजी खाऊ शकता. एका ताईंची मला कमेंट आलेली, त्यांचं नाव लक्षात नाही माझ्या, पण त्यांनी असं अशी कमेंट केली होती की ताई सुपासोबत भाकरी आणि भाजी पण चालेल का? ताई दोन दोन नका गोष्टी घेऊ तुम्ही, तुम्ही एका वेळेला एकच घ्या, एकतर सूप घ्या किंवा सूप नको असेल तर अर्धी भाकरी म्हणजे नाचणी, ज्वारी किंवा बाजरीची अर्धीच भाकरी आणि त्यासोबत जी कोणती भाजी असेल, पालेभाजी असेल, उसळ असेल ती तुम्ही घेऊ शकता. पण कधी? संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान, कारण की मी तुम्हाला पहिल्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे खरंच टोमॅटो गाजरचं सूप खूप टेस्टी लागतं, तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला यात अजून काही गोष्टी ॲड करायच्या असतील जसं की बीट, कांदा, तर तुम्ही तो ॲड करू शकता. म्हणजे जेव्हा टोमॅटो गाजर मी उकडले ना तेव्हा तुम्ही कांदा आणि बीट उकडून सुद्धा त्यात घालू शकता आणि छान रंगही येईल बीटामुळे आणि चवसुद्धा छान लागेल. मला आज टोमॅटो आणि गाजरचं करायचं होतं म्हणून मी तसं बनवलं.
तुम्हाला नुसतं टोमॅटोचं पाहिजे तर तसंही तुम्ही करू शकता. आणि यात तुम्ही कोबी घालू शकता, कोबी सुद्धा छान लागतो याच्यामध्ये. कांद्याची पात घालू शकता, ती सुद्धा छान लागते. वाटलं तुम्हाला हे सूप आवडलं ना, तर असं हे जर रोज सूप पिलं तुम्ही तर खरंच तुमचं वजन कमी होईल आणि तुम्ही एकदम स्लिम अँड ट्रिम व्हाल. तुम्हाला एक मला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की बऱ्याच ताईंची कमेंट असते मला की ताई आम्हाला एक्सरसाइज करायला वेळ मिळत नाही, आम्हाला घरातल्या कामातून वेळ मिळून डाएट करायला वेळ मिळत नाही. तर त्या ताईंना मला एवढंच म्हणायचं आहे की आपण घरासाठी खूप काही करत असतो, पण आता स्वतःसाठी करायची वेळ आलेली आहे. तर स्वतःकडे लक्ष द्या, वेळीच स्वतःकडे लक्ष द्या. नंतर पुढे असं होईल की आपल्याला लक्ष द्यायला आपल्याकडे वेळ असेल, पण आपण बोलतो ना डाएट करण्याची वेळ निघून गेलेली असेल. म्हणून सांगते आता आपलं वय कमी आहे तोपर्यंत आपण सगळ्या गोष्टी करून घेऊ, आपण एक्सरसाइज करून घेऊ. असं नाही म्हणत मी, अगदी बासष्ट वर्षाच्या आजीसुद्धा किंवा सत्तर वर्षाच्या आजीसुद्धा हा डाएट करू शकतात आणि एक्सरसाइजसुद्धा करू शकतात. पण बऱ्याच म्हणजे तरुण तरुण ताईंची मला अशी कमेंट आहे की ताई घराच्या कामातून वेळच मिळत नाही हो. तर मी त्या ताईंना एवढंच सांगते की ताई स्वतःसाठी वेळ काढा, रोज एक तास काढा स्वतःसाठी एक्सरसाइजसाठी आणि स्वतःच्या जेवणासाठी सुद्धा, म्हणजे सूप बनवण्यासाठी स्वतःसाठी वेळ काढा. आपण घरच्यांचं आवडतं करतो की नाही रोज, घरच्यांना काय काय आवडते आपल्याला सगळं माहीत असतं. मग आपल्याला जे काय हवंय ते आपण सुद्धा आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्यासाठी सुद्धा आपण नवीन नवीन रेसिपी केल्या पाहिजेत आणि स्वतःसाठी स्वतःचं कौतुक स्वतःच केलं पाहिजे. आणि एका ताईंची मला अजून एक कमेंट होती, एका ताईंची नाही मला दोन तीन त्या कमेंट होत्या. तर त्या कमेंट अशा होत्या की ताई चहामध्ये साखरेऐवजी गूळ टाकला तर चालेल का? आता मी तुम्हाला खरं खरं सांगते, साखर असो, मध असो की गूळ असो, सगळ्यामध्ये सारख्याच कॅलरी असतात आणि त्या ज्या वजन वाढवतात. म्हणूनच मला सांगायचंय की चहा तुम्ही एकतर ती सवय मोडा आणि जर सवय सुटत नसेल तर अगदी कमी साखर टाका आणि सकाळीच नका घेऊ चहा, म्हणजे एक संध्याकाळच्या दरम्यान थोडासा चहा घ्या. पण ताई हळूहळू चहाची सवय तुम्ही मोडून टाका. तर ताई तुमची जर चहाची सवय सुटत नसेल तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. मला बऱ्याच जणांची कमेंट होती की तुम्ही कोणता ग्रीन टी वापरता, तर मी कोणताही वापरते, पण सध्या मी एक ब्रँडचा वापरते. मी त्याचं काही प्रमोशन करू शकत नाही. मी बऱ्याच जणांना कमेंट करून त्याचं नाव सांगितलेलं आहे ऑलरेडी, पण मी प्रमोशन करू शकत नाही, तसे राईट्स नाहीत माझ्याकडे सध्या आता. पण ट्रायल पॅक मिळतात वेगवेगळे मेडिकलमध्ये, तर तुम्ही ते आणा ट्रायल पॅक, वेगवेगळ्या फ्लेवरचे ते ट्राय करा. त्यातला तुम्हाला जो आवडेल आणि तुम्हाला जो परवडेल तो तुम्ही परचेस करून घेऊन या आणि तो ग्रीन टी तुम्ही प्या. खरं सांगते तुम्हाला, तुमची चहाची सवय हळूहळू मोडेल. आणि अजून एक सांगते की ग्रीन टीमुळे आपली चयापचय प्रक्रिया सुधारायला मदत होते, म्हणून तुम्ही चहाऐवजी ग्रीन टी पिऊन बघा, कदाचित तुमची चहाची सवय सुटेल. अशाच सगळ्यांनी छान छान मला कमेंट करा जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कदाचित रेसिपी असेल किंवा एक्सरसाइज असेल, तर काय असेल ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघालच. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला एवढंच सांगते, मी मी खूप डाएटचे व्हिडिओ टाकलेले आहेत, माझे वेगवेगळे diet plan टाकलेले आहेत, ते एकदा जाऊन चॅनल चेक करा आणि तुम्हाला नक्कीच त्या व्हिडिओंचा फायदा होईल. एवढं बोलून मी आजचा एपिसोड इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जाता जाता इतकंच सांगेन, सुखी राहा, आनंदी राहा आणि राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमचं, आमचं आणि सर्वांचं लाडकं असं चॅनल तुमच्यासाठी स्पेशल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तर तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.